नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल मस्त असा शरीराला थंडावा देणारा सरबत बनवणार आहोत. तर आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सरबत बनवण्यासाठी अर्धा लिटर दूध गरम करून थंड केलेलं आहे. चार चम्मच साखर, थोडेसे आईस क्यूब, अर्धी वाटी रूह अफजा सरबत घेतलेला आहे. इथे मी पाव भाग कलंगड घेऊन अगदी बारीक कट केलेला आहे, त्याच्या बिया पण काढलेत. आता आपण दुधामध्ये साखर घालूया. तुम्ही यामध्ये खडी साखर पण घालू शकता. तुम्ही खडी साखर मिक्सरला फिरवून घाला म्हणजे पटकन विरघळली जाईल. आता आपण चमच्याने साखर मिक्स करूया. साखर विरघळलेली आहे. आता आपण बारीक कट केलेलं कलिंगड घालूया आणि अर्धी वाटी रूह अफजा सिरप घालूया. आता हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं. रूह अफजा सिरपमुळे सरबतला रंग खूप छान येतो. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला जेवण जात नाही, तर असा सरबत नक्की बनवा. यामध्ये रूह अफजा सिरप पाच ते सहा चम्मच टाकलेला आहे आणि साखर चार चम्मच टाकलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी या जास्त करू शकता. आता आपण आईस क्यूब घालूया आणि मिक्स करूया. इथे आपला सरबत बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला आईस क्यूब घालायचे नसतील तर तुम्ही हा सरबत एक तासभर फ्रीजमध्ये ठेवा. आता आपण सरबत ग्लासमध्ये सर्व करूया. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने सरबत नक्की बनवा. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.